हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अ, मागच्या दोन तीन व्हिडिओच्या आधी तुम्हाला मी एक अ, अमरावतीचा व्हिडिओ शेअर केला होता. तर त्यानंतर आम्ही अमरावतीवरनं पुढे निघालो नागपूरसाठी आणि आता आम्ही नागपूरला पोहोचलेलो आहोत. आणि तर अ, दिवसभर शॉपिंग वगैरे केली आणि अ, मग अ, तो सकाळी फक्त आम्ही पोहे खाल्ले होते, तेही पोट भरून खाल्ले होते. नंतर खूप भूक लागली, तर रस्त्याने भरपूर हॉटेल शोधले पण काही भेटले नाही. मग म्हटलं आपण एक काम करूया, डायरेक्ट नागपूर जाऊ आणि तिथे आपण मस्त छान असं जगदीश सावजी खाऊया, कारण माझी खूप इच्छा होती. जयवंतराव नेहमी अं, सांगत राहतात की तिथलं सावजी खूप छान आहे, खूप छान आहे, मी तुम्हाला कधीतरी घेऊन जाईल. तर आम्हाला आता सुट्ट्या लागलेल्याच आहेत, म्हटलं चला आपण जाऊया आणि मस्त तिथे थोडासा एन्जॉय करूया. नाही काही ना तर मग आपण खाण्यावर तर ताव मारू शकतो. आम्ही फक्त आणि फक्त खाण्यासाठी नागपूरला गेलेलो आहोत आणि बघू शकतात, कारण इतका वेळ नव्हता आमच्याकडे. अं, सकाळचा एक टाइम मिळायचा आणि एक संध्याकाळचा, तर मग तेवढ्या वेळात आम्ही फक्त खाण्यावर जास्त ताव मारला आणि तिथे जेवढे आम्हाला कव्हर करता येतील तिथले पॉईंट तेवढे आम्ही कव्हर केलेले आहे. तर मी मागवलेलं आहे छान असं अं, सावजी मटन. तर मटन सुद्धा इतकं छान विचारून आपल्याला पीस विचारतात ते की तुम्हाला कसले कसे पीस हवे आहेत आणि कसे नाही, तर ते आपण सांगायचं असतं. आणि यांनी मागवला होता खिमा. मग म्हटलं आपण वेगवेगळं मागूया, कारण दोघं टेस्ट करता येतील. तर आम्ही दोघांनी वेगळं मागवलं आणि खरंच अप्रतिम बनवलेलं होतं आणि पीस तर इतके सॉफ्ट आणि इतके छान शिजवलेले होते आणि खिमा अप्रतिम, म्हणजे माझ्याही अ, जेवणापेक्षा त्यांचं जेवण जास्त छान होतं खिमाचं. तर मला ते खूप आवडलं. आणि हा जो काही आहे ना वरचं इंटेरियर मला खूप आवडलं होतं आणि खाली नॉर्मल आपलं थाळी स्टाईल जसं नॉर्मल हॉटेल आहे ना तसं आहे आणि वरती मात्र त्यांनी इंटेरियर एक नंबर बनवलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत हॉटेलला आणि ही आहे आमची रूम. थोडंसं मी तुम्हाला रूमचा पण टूर करून देते, कारण अं, थोडी एक्साइटमेंट वेगळीच असते. आपण कुठेतरी बाहेर जातो आहोत आणि समर व्हॅकेशनमध्ये जाणं थोडंसं नागपूरमध्ये थोडंसं चुकीचं झालं आमच्यासाठी, पण ठीक आहे, आम्हाला सुट्ट्या होत्या म्हणून आम्ही गेलो, नाही तर अदरवाईज किट्टूचं स्कूल वगैरे असतं म्हणून आम्हाला जायला जमत नाही. आणि मग त्यानंतर आम्ही मस्त आराम केला आणि सकाळी पटकन उठून सकाळ सकाळी आम्ही अं, आलेलो आहोत इथे टेकडीच्या गणपतीला. तर अं, सुरुवातच आम्ही तिथून केली आणि तुम्ही बघितलं सुरुवात आधी मी वेगळ्या पद्धतीने केली, पण सकाळची सुरुवात आम्ही टेकडीच्या गणपतीने केली. पण गणपती तिथे गेल्यानंतर जे काही प्रसन्न वातावरण होतं आणि अं, एकदम खूप छान असं मंदिर होतं. तर यांना व्हिडिओ घ्यायला अजिबात आवडत नव्हते, म्हणे मी घेणार नाही, मी घेणार नाही. तर मी इथे चोरून व्हिडिओ घेतला आहे, कारण बऱ्याच मंदिरांमध्ये अलाउड नसतं. तर अं, मला गणपती खूप आवडला होता. तर म्हटलं नाही यार, मला या गणपतीचा व्हिडिओ घ्यायचाच आहे, कारण त्यांनी इतकं सुंदर अं, मस्त त्याचं पूजा वगैरे जे काही असेल, मुकुट वगैरे मला खूप आवडलं होतं. गणपतीला बघूनच असं मन प्रसन्न झालं होतं. म्हटलं चला व्हिडिओ मी थोडस का असे ना मग आपण घेऊ शकतो नाही का. तर चोरून चोरून घेतलेला आहे. तर थोडं थोडं मी टूर पण करणार आहे तुम्हाला नागपूरचं.
बघा, बऱ्याच जणांनी बघितलं असेल, पण मी फर्स्ट टाइम बघते आहे, म्हणून मग मी तुम्हाला थोडाफार टूर करणार आहे. आणि त्यानंतर आम्ही गेलो अ, रमन सायन्स सेंटरला. तर अ, इथे एंट्री करताच त्यांनी इतकं सुंदर असा डोम बनवलेला होता स्वॅनसाठी आणि खरंच खूप अप्रतिम गार्डन बनवलेलं होतं. म्हणजे तुम्ही अ, मध्ये अ, जे काही आहेत इन्स्ट्रुमेंट वगैरे ते बघून झाल्यानंतर तुम्ही इथे टाइमपास पण करू शकतात गार्डनला. म्हणजे असं कोणाचा आपल्याला हे नाही की बर्डन की एवढ्याच वेळ तिथे थांबायचं, तेवढ्याच वेळ तिथे थांबायचं. फक्त तिकीट जेव्हा घेतो ना आपण, तर अ, तिथे अ, जे काही शो होते, थ्री डी शो वगैरे बघण्यासाठी, तर आपल्याला तर अ, त्यासाठी टाइम होता, म्हणून मग आम्ही पटकन आधी अ, तिथे गेलो. आणि तिथे गेल्यानंतर एक बॅच ऑलरेडी झालेली होती आणि दुसऱ्या बॅचचा नंबर लागलेला होता. मग तोपर्यंत आम्ही थोडंसं सा जी काही टूर होती ती केली. तर बघू शकतात, खरंच इतकं छान शिकण्यासारखं होतं. आणि कसं आहे, लहान मुलांना आपण हे काही सर्व दाखवलंच पाहिजे. बाकी तर आपण अदर वेळेस इकडे तिकडे आपण फिरतच असतो, पण हे खरंच बघण्यासारखं होतं आणि शिकण्यासारखं पण होतं आणि लहान मुलांना ह्या गोष्टी आपण दाखवल्याच पाहिजे. तर इथे म्हणून किट्टूसाठी तरी आम्ही आवर्जून आलो होतो. किट्टू कशाला, आपल्याला सुद्धा खूप गरज आहे, आपण सुद्धा शिकायलाच पाहिजे. आणि माणूस हा मरेपर्यंत शिकतच असतो. आणि म्हटलं चला, लाईव्ह सर्व गोष्टी भेटताय आपल्याला बघायला, तर आपण मस्त त्याचाही एन्जॉय करून घेऊया. तर इथे किट्टूची मस्ती तुम्ही बघू शकतात काय चालली आहे. ती प्रत्येक एक ही गोष्ट अशी सोडत नव्हती की त्याला अ, एक तर त्याचं बटनच प्रेस करेल, अ, नाहीतर पूर्ण अ, ज्या काही असेल ना ते ट्रायच करून बघणार. हे बघतच असणार तुम्ही, तिचं चाललंच आहे. तर खरंच खूप अप्रतिम अ, छान असं तारामंडल आहे. तर चला, आपला थ्री डी सायन्स शो साठी नंबर लागलेला आहे, तर आपण ते बघून घेऊया. मध्ये मी व्हिडिओ केला नाही कारण मी पूर्ण आनंद घेतला. म्हणजे आपण आपली पृथ्वी कशी वाचवू शकतो, तर ह्या सर्व गोष्टींचा आधी अ, छान असं निरीक्षण केलं. आणि त्यानंतर हे जे काही प्लॅनेट आहेत त्यावर किट्टूचं वेट दाखवत आहे. प्रत्येक प्लॅनेटवरचं वेगवेगळं वेट दाखवत आहे. तर हे पण तिने ट्राय केलेलं आहे. तिनेच काय, आम्ही सर्वांनी केलं.
Mars.
Very good.
तर इथे मी माझे हार्टबीट रेट जे काही आहे ते चेक केलेले आहेत आणि माझे ॲज कम्पेअर लहान मुलांपेक्षा आपले हार्ट रेट जे असतात ते खूप कमी असतात. तर इथे माझे एटी फोर भरलेले आहेत आणि किटूचं तुम्ही चेक करू शकता. तर लहान मुलं किती हायपर ऍक्टिव्ह असतात यावरून आपल्याला दिसेलच, कारण आपल्या आणि त्यांच्यात किती फरक आहे तर ते बघू शकता तुम्ही. कारण इथे तिचे हार्ट रेट आलेले आहे ट्रिपल वन आणि माझे आलेले आहेत एटी फोर. तर किती मोठा फरक आहे तो तुम्हाला दिसलाच असेल. आणि त्यानंतर इथे त्यांनी थोडंसं पझल वगैरे खेळलं. व्हिडिओ इथे खूप लेंदी होत होता म्हणून मग मी दाखवण्यासारखं भरपूर होतं, तर इथे मी खूप कमी प्रमाणात दाखवलेलं आहे, कारण दाखवून दाखवून किती दाखवणार आहे काय, इथे म्हणजे संपतच नव्हतं. अक्षरशः आम्ही सुद्धा बघायचं कंटाळलो आणि बरंच आम्ही सुद्धा बघितलं नाही. तर खरंच खूप छान बघण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही दिवस इथे स्पेंड करू शकतात. पण आमच्याकडे वेळ कमी होता म्हणून आम्ही इथे पूर्ण दिवस काही स्पेंड केला नाही. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला थोडंसं एका गार्डनला गेलो होतो, पण ते बंद होतं, तर उद्या येऊ असं म्हटलं. ठीक आहे, मग म्हटलं उद्या जाऊया. तर इथे डिझनीलँड सिटी येणार आहे, तर ते माझ्या काही नशिबात नव्हतं, तर ते आताच आता काम चालू आहे. तर आता माहित नाही कधी येणं होतं नागपूरला आणि ते कधी बघायला भेटेल, पण आपण ट्राय करूया. आणि ही जी काही आहे ती खाऊ गल्ली आहे आणि ही पण आम्हाला यांनी दाखवली, पण आम्ही तिथे खायला थांबलो, पण माझं मन मध्येच नाही म्हटलं, म्हटलं नाही खायचंय मला रस्त्यावरचं. आणि पुढे जाऊन तेच मला चाट खायची इच्छा झाली. तर इथे बॉम्बे चाट सेंटर म्हणून फेमस आहे, तर तिथे पण आम्ही चाट सर्व ट्राय केलं. पण मला जशी नाशिकची टेस्ट होती तशी मला तिथली नाही आवडली इतकी काही. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत मेट्रोची राईड घेण्यासाठी. तर चला म्हटलं आपण मेट्रोवर पण एन्जॉय करून बघूया. तर संध्याकाळची वेळ आहे आणि काय टाइमपास करायचा, तर मस्त आम्ही एक मस्त सीताबर्डी ते विमाननगरपर्यंत आम्ही इथे एक राईड घेतलेली आहे. इथे जयवंतराव तिकिटासाठी उभे आहेत आणि ही आहे मेट्रो. तर ऐकून होतं, मला इच्छा होती बरं का मेट्रोमध्ये बसायची आणि खरंच यांच्यामुळे तीही माझी पूर्ण झालेली आहे. असं काही वेगळं नाही, पण असते बाबा, आपण याचाही थोडंसं जे काही आहे अनुभव घेऊया. तर असं बरेच जण म्हणतील पण अरे काय दाखवते, पण इच्छा असतात माणसाच्या, त्या पूर्ण झाल्याच पाहिजे आणि करायला काय हरकत आहे. आणि तिथून आम्ही निघालो मस्त पावभाजी खायला आणि पावभाजीवर आम्ही फुल असं ताव मारलेला आहे, कारण इथली पावभाजी म्हणजे एक नंबर होती, डबल बटर वगैरे मस्त टाकून. आणि खरंच पावभाजीची टेस्ट मात्र अप्रतिम होती. आणि शिवाय मी तिथे मसाला सुद्धा विकायला होता, तर तो सुद्धा घेतलेला आहे. तर कधी मी घरी ट्राय केली ना त्या मसाल्याची पावभाजी, तर तीही तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. खरंच खूप छान आहे मसाला आणि पावभाजी पण खरंच खूप छान आहे. नागपूरला आलो तर फक्त खाण्याची मजा केलेली आहे आम्ही, ना शॉपिंग ना काहीच नाही. थोडंफार जे काही पॉइंट्स होते तेवढे बघण्यासारखे तर तेवढे बघितलेले आहेत आणि बाकी मात्र खाण्यावर फुल ताव मारला. सकाळी खायचं, संध्याकाळी खायचं, बस जे काही फेमस असेल ते. आणि इथे ना आम्ही एका पोहे पॉइंटवर गेलो होतो, तर नेमक्या जो त्यांना आवडतो ना तर तो बंद बंद नव्हता, तर उशिरा चालू होणार होता. मग आम्ही बाहेर निघालोच होतो, तर म्हटलं नाही आपण दुसरीकडे काय असेल ना ट्राय करूया. हे जे काही तरी पोहे होते तर ते ठीक होते. आणि त्यानंतर आलो आम्ही अंबाझरी गार्डनला. तर गार्डन जवळपास आदल्या दिवशी पण आलो होतो आम्ही, तर ते तिथले ते काका बोलले की उद्या या, उद्या चालू होऊन जाईल. आणि दुसऱ्या दिवशी आल्यावर कळलं की हे गार्डन जवळपास खूप दिवसांपासून बंद झालेलं आहे. तर आमची आजही इच्छा पूर्ण झाली नाही. तर फक्त इथे जे काही शेजारीच लेक होतं तर तिथे आम्ही थोडेसे फोटो वगैरे आणि व्हिडिओ वगैरे केले आणि परत आलो. तर एका ठिकाणी आम्ही खायला जाणार आहोत, तर ते म्हणजे आहे वराडी थाळी. खरंच खूप छान थाळी आहे.
काय खाती किटू?
हवा पोळी.
आणि हे जेव्हाही नागपूरला येतात तेव्हा आम्हाला घरी पण तवापोळी घेऊन येतात. आणि खरंच पण तिथल्या टेस्टमध्ये आणि इथल्या टेस्टमध्ये खूप फरक लागतो, कारण ती गरमागरम असते, अक्षरशः तोंड जळतं इतकी गरम असते. आणि त्यानंतर मग हा जो काही पॉइंट आहे झिरो माईल पॉइंट, हा रात्रीच बघण्यात खूप मजा येते, कारण दिवसा तर बघण्यात अर्थच नाहीये, त्याचा जो काही लुक आहे तो दिसणारच नाही. तर खरंच खूप अप्रतिम ब्रिज बनवलेला होता आणि म्हणजे त्याला झिरो माईल पॉइंट म्हणतात आणि त्याच्याच खाली रेल्वे स्टेशन आहे. आणि हे जे काही आहे तर भारतीय रिझर्व्ह बँक वगैरे, म्हणजे गव्हर्नमेंट जे काही होतं बघण्यासारखं, विधान भवन वगैरे, तर तेही आम्ही रस्त्याने बघून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही अजूनही विधान भवन चालू आहे आणि बाहेर गाड्या किती पार्क आहेत हे सुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर रात्रपर्यंत भरपूर वेळ असं काम चालतं त्यांचं. तर खरंच हॅट्स ऑफ, इतक्या वेळ काम करतात ते लोक. तर तर आजचा आमचा लास्ट डे आहे नागपूरमधला आणि आता आम्हाला निघायचं आहे, कारण अं, किटूचे डॅडी येत आहे तोपर्यंत आम्ही चेकआउट वगैरे करून घेतलं आणि वेटिंग एरियामध्ये त्यांचा वेट करत करत किटूला फ्रेंच फ्राईज खायला घालून दिलं, कारण मला माहिती आहे एकदा मी गाडीत बसल्यावर आम्ही कुठेच थांबणार नाही, कारण समृद्धीने कुठे थांबण्यासारखं पण नाहीये. तर अं, इथून आम्हाला निघायचं आहे सिंदखेड राजाला, म्हणजेच महाजिजाऊंच्या माहेरी आणि लोणार सरोवर बघण्यासाठी. आणि मला हेही माहिती किट्टू आम्ही जिथे जे कालचे पोहे होते ट्राय करायचे होते तर ते झाले नव्हते आणि काल बंद बंद नव्हतं तर लवकर स्टार्ट झालं नव्हतं. तर आज परत आलो आम्ही खायला, कारण हे दिवसभर चालू असतं, तर म्हणून आम्हाला माहित होतं की आपल्याला कधीही गेल्यावर ते भेटणारच आहे. आणि पोटभर खाल्ले आणि त्यानंतर निघालो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.